LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
महेंद्र भाऊ चंडाळे यांच्या पुढाकाराने सफाई कर्मचाऱ्यांच्या वारसांच्या मागण्या. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज येथे आज शिवसेना जिल्हाप्रमुख महेंद्र भाऊ चंडाळे यांच्या पुढाकाराने सफाई कर्मचाऱ्यांच्या वारसांच्या नियुक्ती संदर्भात महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत अधिष्ठाता डॉक्टर गुरव यांच्याशी विविध मागण्याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. बैठकीत असे ठळकपणे नमूद करण्यात आले की 24 फेब्रुवारी 2023 रोजीच्या शासन परिपत्रकानुसार लाड समितीच्या शिफारशीनुसार जे कर्मचारी इतर पदावर कार्यरत असून सफाई संबंधित कामांमध्ये कार्यरत होते, अशा कर्मचाऱ्यांच्या वारसांना वारसा हक्काने नोकरी मिळावी यासाठी 50हून अधिक सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे वारस पात्र आहेत. अधिष्ठाता डॉक्टर गुरव यांनी तातडीने संबंधित अधिकाऱ्यांना आवश्यक अहवाल तयार करण्याचे आदेश दिले. तसेच सकारात्मक प्रस्ताव वरिष्ठ कार्यालयाकडे पाठवण्याचेही आश्वासन देत योग्य त्या कार्यवाहीस सुरुवात केली केली आहे. यामुळे अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या मागणीला चालना मिळाली असून सफाई कर्मचारी वर्गामध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे. शासनाचे धोरण हे सामाजिक, शैक्षणिक व आर्थिक दृष्टिकोनातून सफाई कामगारांच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असून त्याची अंमलबजावणी शासकीय, निमशासकीय तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये तातडीने व्हावी यासाठी शिवसेना सातत्याने प्रयत्नशील राहील.
मिरज या ठिकाणी वैद्यकीय मेडिकल कॉलेज याचे सन्माननीय डीन सर यांच्याबरोबर आज सफाई कर्मचाऱ्यांच्या प्रामुख्यानं भेडसावणाऱ्या समस्या संदर्भात चर्चा झाली. त्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीचं वक्तव्य या ठिकाणी करत येणाऱ्या सर्व प्रश्नांना मार्गी लावू असं शब्द या ठिकाणी डीन गुरव सर यांनी दिला. खऱ्या अर्थानं शासनानं निर्गमित केलेलं जे 24 फेब्रुवारी 2023चा GR आहे, त्यामध्ये सफाई कर्मचाऱ्यांची व्याख्या एक विशिष्ट पद्धतीने ठरवण्यात आली, जे आतापर्यंत कुणाला करता आलं नाही. हे महायुती सरकारनं केलं आणि त्या अनुषंगानं या ठिकाणी इतर पदावर काम करून ज्यांनी सफाई सेवा दिली अशा लाभार्थ्यांना या ठिकाणी सामावून घेण्यासाठी एक मोठा प्रश्न भेडसावलेला आहे. त्यामध्ये किमान 50हून अधिक लाभार्थी या ठिकाणी आहेत आणि त्या सगळ्या प्रश्नांना या ठिकाणी वाचा फोडण्यात आली व त्याप्रमाणे एक योग्य पद्धतीचा अहवाल या ठिकाणी तयार करून वरिष्ठ कार्यालयाला देण्याचं आश्वासन या ठिकाणी संबंधित नियुक्ती प्राधिकारी यांनी दिलेलं आहे आणि त्या अनुषंगानं या सर्व सफाई कर्मचाऱ्यांच्या कल्याणासाठी या पुढची वाटचाल राहणार आहे आणि नक्कीच या सांगलीमध्ये एक ऐतिहासिक विषय मार्गी लागेल असा आजचा बैठकीचा पूर्ण लेखाजोखा आहे. त्यामुळे नक्कीच या सर्व सफाई कर्मचाऱ्यांमध्ये एक प्रसन्नतेचं वातावरण आहे.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.